तो दूध.
माझं कशाला? माझ्या गाय म्हशीचं.
मग गाई म्हशी कोणाच्या?
माझ्या.
मालकीण कोण?
मी.
मग दूध कोणाचं आलं?
नाही ग, माझ्या गाय म्हशीचं.
हा.
शिंगार.
शिंगार.
पायात पैंजण.
पैंजण.
हातात बांगड्या.
हातात तांगड्या.
बांगड्या कशाला, बांगड्या.
बांगड्या.
होटाला लाली.
लाली.
गळ्यात काजळ.
काजळ.
नाकात ग.
शंभू.
तसं म्हणते का मी?
मग?
मी तसं म्हणते तसं म्हण.
हा.
फुली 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 फुली.
हा हा.
कसं?
फुले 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 फुले.
अरे मावशीबाई, तसं म्हणते का मी?
मग?
परत म्हणतो ना जमेल.
हा, सांग ना.
फुली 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 फुली.
हा, फुले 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 फुले.
ए मावशी, तू म्हणू नको.
नाही का?
मोरणी म्हण.
हा, मोरणी.
मावशीबाई, अगं बाई, माझ्या साडीचं नाव.
किती भारी साडी हो माय.
मग?
सांग ना, कोणती आहे?
कंपनी आली.
कोणती?
माझ्या साडीचं नाव खाऊन टाकल्या भांग पाडते.
बरं बरं, लक्ष दे रे.
माझं लक्ष होतं बाई तिथं.
वा. कोणती साडी आहे?
खाऊन टाकल्या भांग पाडते.
भारी साडी आहे ना. मै बी आहे ना.
मावशीबाई, तू पण साडी नेसती का?
नाही, मी अशीच फिरते.
दाखव.
नको बा, मा पसारा दिसतोय ना.
अगं फुलं पाय.
हा, पाय ना, किती फुलं आहे. इथे बी फुल, इथे बी फुल, व माय, इथे बी फुल. व खाली पाय ना, केवढा लंब फुल. हे काय इकडे?
मग असं बोल ना.
तुला साडीचं नाव काय सांगलं?
माझ्या साडीचं नाव खाऊन टाकल्या भांग पाडते.
मै बी आहे ना.
मावशीबाई.
हा.
त्या पण साडीचं नाव आहे का?
मग?
काय आहे ग?
खांब टाकल्या शॅम्पू लावते.
कशाला?
बाल तरी लवकर वाढते.
ए मावशीबाई.
हा.
कशी काय बाजारी?
कशी?
ए मावशीबाई.
तू जाय, मी नाही जात.
सर्द्या दिसतं.
चला, 2 नंबर.
नमस्कार मावशीबाई.
मावशी, कांदा घे ना, कापणं लाव.
मावशीबाई, बोले का?
हा, बरं, तुझी तयारी झाली का?
मावशी.
हा?
विकायला घेतला खव्वा.
विकायला घेतला खव्वा, माल आहे नव्वा, उघडा खिडकी, खाऊ द्या हवा.
कशाला ग?
बफाऱ्याचा वास मारतो माल. शिंगार.
काय पंजन?
पैंजण.
हातात बांगड्या.
बांगड्या.
लाली.
लाली.
डोळ्यात काजळ.
काजळ.
नाकात ग?
मोरणी.
माझ्या साडी.
कोणती साडी आहे तुझी?
आता सांगू?
सांग ना.
माझ्या साडीचं नाव.
हा.
एक तास.
हा.
एक तासात होऊन जात. मै बी ना. विकायला घेतलं श्रीखंड.
नेसायला?
नेसायला काशीखंड, खाल्या अंडर पॅन्ट, तुला दाखवू का माय ब्रह्मांड?
चला.
आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. सोडा शिष्यगण सीधा मार्ग सोडून आड मार्गाने चालले तर दातोरी त्यांचा मार्ग प्रतिबंधग्रस्त. चला, जायला पाहिजे.
घ्यायचे का दही?
थांबा. मी म्हणतो थांबा.
काय लोणी?
अरे थांबा.
हे लोणचं.
घ्या रे कोणी खालचं.
फालतू निघतो.
घ्या कोणी दूध. आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी, आग मावशी.
ए, इतक्या गर्दीत हागणार नाही मी.
तुला हागायचं सांगितलं का ग?
मग?
आग मावशी बोलले मी.
काय झालं?
ए मावशी बाई, पाय ना, या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आणि गेला, माझा हात धरला, सोडेना सांग.
कुठे येतो?
यो काय?
ए बाबा, ए.
हा.
ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, फुकट कंदी लावणं, आधारामध्ये
आपल्यात बसणं. बाई माणसाचा हात कुठं धरावं? ही जागा तो चुकला आहे रे बाबा.
म्हणजे मी हात धरताना चुकलो, मग काय करू?
हात सोड तिथून.
हात सोडला.
सोडला तिथून?
हात सोडला.
जरी
तुला राहिलं होतं.
मग तू आता आमच्या नाव काय कातड्या कधी सोडायला का?
ए मावशे, अगं मी तुम्हाला अडवणारा, धमकी देणारा कोण? मी तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
ए बाय, काय?
बाय कोण ते बाई किती रडू राहिले. रडणं रडणं चालू.
तोंड चांगलं कर ना.
ओय मावशी बाई.
हा.
नवऱ्याचा डबल नवरा, नात्याला कोणाला गो?
ही जडा.
तुला हिजडा वाटले तुला?
हिजडा आहे का तो?
हिजडा नाही.
हिजडा नाही तो.
कोण आहे गं?
छक्का आहे तो.
अगं एकच आला नाही, हिजडा नाही, छक्का. अगं मोर मुकुट पीतांबर शोभे कुंडलिकी सब नारी, मोर मुकुट पीतांबर शोभे कुंडलिकी सब नारी, यही तो हमारे कृष्ण मुरारी.
अर्थात आई जनरेटर बंद कर.
अर्थात मी देव आहे, देव.
बागे बागे बोल, बागे बागे बोल, कोणी शिंगाडे मेंगाडे टाकून देऊन डोक्यात.
अगं मी खरे देव आहे.
देव का हो पोरी?
काय ग?
भाऊ काय म्हणतोय?
ए मावशीबाई, ते बाबा काय म्हटले ग?
तोंड बी मस्तच करतो.
कसं तोंड केलं?
कसं?
देव आणि देव.
ए मावशीबाई, तू साईडला आहे, मी पाहते देव कसा आहे तर. मावशीबाई, देव का कपडे घालायचा का ग?
नाही, अंडर पॅन्टवर फिरत होता.
धोती नेसायचा, धोती.
हा धोती.
मावशीबाई, काल कुणाला देव पाहिले, ते देव कसे होते?
ते देव कसे?
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती.
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती.
विटेवर उभे.
हा, विटेवरती उभे.
कटेवरी हात.
कटेवरती हात.
कडा कुठं असतो तुझा?
मलेच माहित नाही कडे कुठे राहतात.
इथं पाय.
आई पोरगी तर म्हणे इथे राहता म्हणे.
इथं नाही, इथं.
इथे बघ, इथं कटेवरती हात.
पायी पद्म.
याच्या पायाले पद्म एका मला पाहून घेऊ दे.
मावशीबाई, अगं बाई, बघूनच घे.
कुठे काय भाऊ?
हो.
तू देवे ना?
हा.
पदम दाव पदम.
घे माझा पदम.
पाय व.
मा भाऊचा पदम. किती बारीक पाय रे बाबा तुले. काय पदम?
पदम.
बकऱ्या चारून चारून कुरप झाले तुले. आणि म्हणे पदम, पायी पद्म.
मुखी रत्न.
मुखी रताळ.
रत्न.
रत्न.
बेंबी हिरा.
बोंबील हिरवा.
बेंबी हिरा.
हिरा.
हातात ग?
सप्तसुराची बासरी.
त्या बाबाला बासरी वाजायला सांग.
भाऊ.
औ.
तू देवे ना?
औ.
बासरी बाजू.
काय?
बासरी.
आई, बका बका बंद करतो.
बिसरी वाजू, बिसरी वाजू का बासरी वाजू?
बासरी बाज.
बिसरी नाही का?
नाही.
मग मी बासरी वाजू.